हद्दवाढ भागाचा विकास मीच करेन, युवराज राठोड यांचे अभिवचन. जुळे सोलापुरात परिवर्तन विकास आघाडीची पदयात्रा. जुळे सोलापूर या हद्दवाढ भागाचा सर्वांगीण विकास मीच करू शकतो, म्हणून मतदारांनी मलाच संधी द्यावी, असे आवाहन परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार युवराज राठोड यांनी केले. जुळे सोलापूर परिसरातील ओमगर्जना चौक, सैफुल, रोहिणी नगर, उद्धवनगर, इंडियन मॉडेल शाळा परिसर, दावत चौक, भारती विद्यापीठ, गोविंदश्री, D mart road, Nehru Nagar, Inchgeri Math, D pharmacy महाविद्यालय यासह अनेक नगरांमध्ये पदयात्रा आणि जनसंवाद रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये हजारोंच्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. उमेदवार युवराज राठोड म्हणाले की, मला संधी दिल्यास सोलापूर शहराच्या हद्दवाढ भागाचा चेहरा मोहरा बदलून टाकण्यासाठी मी सेवकाची भूमिका बजावणार आहे. याशिवाय रस्ते, पथदिवे, वीज आणि ड्रेनेजचे प्रश्न सोडवण्यासाठी मला विधानसभेत पाठवा, मग प्रत्येक प्रश्न जातीने सोडवेन. प्रस्थापित राजकारण्यांच्या विरोधात गरिबांसाठी ताकदीने लढणार आहे. जनतेची मी इमाने इतबारे सेवा करण्यासाठी कटिबद्ध असल्याचेही त्यांनी रॅलीत सामील झालेल्या नागरिकांना अभिवचन दिले. यावेळी मनोज कुमार अलकुंटे, प्रदीप सुरवसे, चंद्रकांत शहापुरे, राजू बगाडे, युवराज चव्हाण, नितीन नाना चव्हाण, शशी चव्हाण, अशोक भोपळे, बाबा मुल्ला यांच्यासह अन्य उपस्थित होते.
कारण या लो हे लोकांचं प्रेम आहे. हे आता शंभर टक्के मताच्या रूपांतरात अ, परिवर्तन होणारच आहे आणि म- लोकांनी, जनतेने ठरवलं आहे की आता परिवर्तन करायचंच आहे म्हणून.
जेव्हा आपण घरोघरी जात आहे आता,
आपली समस्या भरपूर आहे. धुळे सोलापूरचे नागरिक सुशिक्षित आहेत, त्यामुळे हे या लोकांची माझं पंचवीस वर्षापासून कनेक्टिव्हिटी आहे. त्यामुळे या लोकांना सांगायचं गरज नाही की युवराज भैया कोण आहे म्हणून. त्यामुळे माझे संपर्कात कायम आहेत. माझं सो धुळे सोलापूरमध्ये एक हॉस्पिटल आहे, त्या माध्यमातून सुद्धा माझे बरेचसे लोक त्या कनेक्टिव्हिटी आहे. आणि राहता राहिला दुसरा विषय, धुळे सोलापूर म्हणजे माझं माहेर असल्यासारखं आहे, होम टाऊन आहे माझं. त्यामुळे इथं शंभर टक्के मला इथून ज्यावेळेस प्र- विद्यमान आमदाराला पॉकेट वोट समजतात ना, ज्यावेळेस ई व्ही एम उघडतील त्यावेळेस धुळे सोलापूरचं मत परिवर्तन काय होईल यावेळेस त्यांना दिसून येईल.
भैया, आम्हाला
युवराज भैया तुम आगे बढ़ो.
आता हे सगळे जाती धर्माचे सर्व समुदाय सर्व.
तेच मी सांगतोय, कारण प्रत्येक आता या जे उमेदवार आहे ते जाती धर्माच्या ध- नावावर निवडणूक आहे. धर्मराज हे धर्माच्या नावावर मतं मागत आहे आणि विद्यमान आमदार हे त्यांच्या अ, कागदोपत्री विकासावर मतं मागत आहे. मी फक्त जनतेचा सेवक आणि चोवीस तास twenty four by seven available होणारा आणि सर्वसामान्याचं काम करणारा.
बसवेश्वर ए रुपया बसवेश्वर नगरमध्ये रॅली निघाली होती, आज पण ही रॅली निघालेली आहे आणि आपल्या काडदी सोबत होत आहे असं चित्र सध्या दिसत आहे. काय सांगाल?
काडादी साहेब मोठे नेते आहेत, एक आदरयुक्त व्यक्तिमत्व आहे, पण ते शेवटी बळीचा बकरा झालेले आहे. काडादी साहेब तेवीस तारखेनंतर स्वतः माझ्या घरी येऊन मला विजयाचा हार नीच आव्हान करतो. शेवटचे दोन दिवस रा- राहिलेले आहेत, काय जोर लावायचं लावा, पण शेवटी जनता माझ्या पाठीशी आहे. शंभर टक्के विजय हा माझाच आहे.
धन्यवाद.